बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी माणूस. प्रकरण 16वे. शांताराम त्याच्या भावाकडे क्रॉफर्ड मार्केटला गेला तर माझ्यासोबत ज्ञानबा, सोनबा आणि शामराव थांबले. केशव, आम्हा दोघांना खूप तहान लागली आहे. मसाला दूध आणि दुधी हलवा दे बघू, इथल्या चांगल्या दुधाच्या दुकानातून, सोनबा बोलला. सोनबा पोचलेला होता. त्यानं नको ती दुनिया फार पाहिली होती. सोनबाचे एक चुलत भाऊ आमदार होते. त्याच्या तालमीत तो तयार झाला होता. कुणाचं कसं खायचं, कुणाला कसं बुडवायचं हे सोनबाकडून शिकावं. त्याच्याविरुद्ध जुन्या कोर्टात 420 कलमाच्या फसवणुकीच्या काही केसेस चाललेल्या होत्या. पण त्याला त्याचं काही सोयर सुतक नव्हतं. कोर्टाच्या पिंजऱ्यात उभं केलं तर तिथेही तो हातावर तंबाखू घेऊन तोंडात टाकण्याच्या तयारीत असायचा. एवढा तो निबर मनाचा होता. सोनबाचा धाकटा भाऊ पुण्याला टेल्कोत चांगल्या हुद्द्यावर कामाला होता. त्याचं लगीन त्यानेच ठरवलं. सोनबाला ते लागलं. आपला धाकटा भाऊ आपल्याला न विचारता लग्न ठरवतो म्हणजे काय? त्यानं भावाशी काही वार्ताच केली नाही. लग्न होऊ दिलं. लग्न झाल्यावर त्याच्या भावाच्या कंपनीच्या पत्त्यावर त्याच्या बायकोच्या लग्नापूर्वीची प्रेमपत्र जायला लागली. नवीन लग्न झाला कोणता तरुण अशा प्रकारानं हादरणार नाही? तसा तो टेल्कोतला सोनबाचा भाऊही हादरला. त्याची झोप हराम झाली. जेवण गळ्याखाली उतरेना. तो बायकोला पण ते प्रकरण सांगेना. कसं बोलायचं बायकोला? सोनबा वासावर होताच. त्यानं भावाला गाठलं. बोलला, तुझ्या बायकोच्या लग्नाआधीचा प्रियकर मला धमकी देऊन गेलाय. काय खरं म्हणतोस हे? त्याचं नाव काय? सोनबानं त्या प्रियकराचं नाव सांगताच टेल्कोतला त्याचा भाऊ उडालाच, कारण त्याच्या प्रियकराच्या नावाने त्याला कंपनीच्या पत्त्यावर पत्रे मिळाली होती. दादा, पण मी काय करू? त्याने आपल्याला आलेली पत्रे भावाच्या हाती सोपवली. टेल्कोतल्या भावाचा तेथेच घात झाला.
ही सारी प्रेमपत्रे सोनबानेच लिहिली होती. त्याला त्याच्या मनाप्रमाणे आपल्या भावाचं लग्न करायचं होतं. आमदाराच्या तालमीतलाच तो. दुसऱ्या माजी आमदाराच्या बहिणीची पोर लग्नाची होती. चालताना ती थोडी लंगडत चालत होती. तिचं लग्न जमत नव्हतं. ती पोर आमदारानं सोनबाला टेलकोतल्या भावाच्या गळ्यात मारायला सांगितली होती. तर स्वतःचं लग्न जमवून शहाणपणा करून बसला. ते लग्न पण झालं. सोनबानं आपल्या अकलेचे 52 पत्ते पिसले होते. त्यानं भावाला बायको माहेरी पाठवायला सांगितलं. ती गेली. सोनबाच मग तिच्या बापाला भेटला. त्यानं त्या पोरीच्या प्रियकराची प्रेमपत्र तिच्या बापाच्या हाती ठेवली आणि सांगितलं, तुमच्या पोरीला घटस्फोट दिला असं समजायचं, कळलं? अहो पण पोर लग्नाआधी प्रेम करते आणि तुम्ही हे खोटं आहे. ती पोरगी उडालीच. सोनबाचं काम झालं आणि तो चालू पडला. पोरीच्या बापानं धावत पळत येऊन त्याला ST स्टँडला गाठला. बोलला, पोरीची चूक झाली असं समजा. हे शेणखाणं म्हणतात. ह्या शेणखाण्याला आपल्या मराठा समाजात पोरीला जिवंत गाडतात, जाळतात, नाहीतर नदीला बुडवून मारतात. आम्ही आमच्या घराण्यातल्या पोरीला तिच्या प्रेम प्रकरणामुळे जिवंत जाळं, समजलं? त्या पोरीच्या बापानं हात जोडले, माफी मागू लागला. एकतर तुम्ही मला न विचारता हे माझ्या भावाशी बोलून लग्न जमवलं. हुंड्याची बोलणी त्याच्याशी गेली. त्याला कमी हुंड्यात तुम्ही गुंडाळलं. पुन्हा त्यात तुमची मुलगी ही अशी भानगडीची. पोर भानगडीची असल्यानं तुम्ही जादा हुंडा द्यायला नको का? तर पोरीच्या बापाच्या गळ्याला फासच होता तो. त्यानं आपल्या पोरीला लग्नात सारा संसार दिला होता. TV, fridge, washing machine, tape record, साऱ्या आधुनिक वस्तूंचा त्यात भरणा होता. भांडी कुंडी, फर्निचर, दागदागिने ते वेगळंच. जावई टेलकोतला चांगल्या हुद्द्याचा म्हटल्यावर मग काय? त्याच्या लग्नानंतर ही कटकट. तुमचं म्हणणं काय आहे? तुमची मुलगी दुसऱ्या कोणाच्या गळ्यात पुन्हा बांधावी. घटस्फोट द्यायला आम्ही तयार आहोत. तुमच्या पाया पडतो, पाया पडतो तुमच्या. मी काही देव आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही मुलाला रोख पैसे दिले नाहीत, फक्त त्याचं घर भरलं ना. मी त्याचं शिक्षण केलं, माझा काहीच पैसा गेला नाही शिक्षणात.
मुलीचा बाप असहाय्य होता. त्यानं सोनबाचा हात धरला. तसंच त्याला बँकेत नेलं. त्याच्या हाती 50,000ची कॅश दिली. त्यावर सोनबानं मग त्याचे हात हातात घेतले. बोलला, पोरीचं हे प्रेम प्रकरण लग्नाआधीचं आहे. तिला ते लग्नानंतर तरी चालू ठेवायला सांगू नका. मीच आता त्या प्रेमपत्रवाल्याचा शोध घेतो. माझे एक चुलते आमदार आहेत, CIDमध्ये हे प्रकरण देतो. काय? होय होय, तसंच करा. कोण आहे तो प्रेमपत्र लिहिणारा, त्याचा बंदोबस्त करा. तर असा हा सोनबा 50,000 रुपये घेऊन त्यानं भावाला सांगितलं, बायकोला घेऊन ये, नांदव तिला. पण तिचं प्रेम प्रकरण, तिचा तो प्रियकर भेटला, त्यात पोरीचा काही दोष नाही. पोराचं एकतर्फी प्रेम होतं ते. पोराला चांगला मारला मी, माझं पाय धरलं. आता पुन्हा तिच्याबाबतचं प्रेमपत्र टाकणार नाही. पैशासाठी सोनबा शेण पण खायला तयार होता. गेनबा पण तसलाच अक्करमाशी. शामराव तर एकदम चोरावर मोर. मला तिघांना चांगलं खेळवायचं होतं. त्यात अंगाला न खर्चटता मला बाहेर पडायचं होतं. त्या तिघांना मी परेल नाक्यावरच्या हॉटेलात नेलं. ते माझ्याकडे पाहतच राहिले. हे काय, आम्हाला दूध आणि दुधी हलवा पाहिजे होता, ज्ञानबा आणि सोनबा बोलले. त्यापेक्षा तुम्हाला जेवण देतो. तुम्ही आता जेवा आणि सरळ निवांतपणे शांतारामकडे क्रॉफर्ड मार्केटला जा. सकाळी 11 वाजता बरोबर हॉस्पिटलजवळ या. त्या रजिस्ट्रार साहेबांना साऱ्या कागदपत्रांसह घेऊन या. आपण मग हॉस्पिटलमध्ये जाऊ. बापाचे जमीन विक्रीच्या कागदावर अंगठे घेऊया. अंगठ्यासाठी पॅड घेऊन या. मी त्यांना सरळ मार्ग सांगितला. जेवणावर त्या तिघांनी चांगलाच ताव मारला. त्यांना घरी नेण्यापेक्षा ते हॉटेलात जेवण घालण्याच्याच लायकीचे होते. त्यांना घरी जेवण देणं बायकोला आवडणारं नव्हतं. त्यात ते माझ्या घरी रात्री मुक्कामाला थांबणार होते. म्हणजे रात्रभर त्यांच्या गप्पा, बिड्या, सिगारेटी आणि तंबाखू खाणं सारं मला नको होतं. त्यांना बसमध्ये बसून मी दुसऱ्या बसनं शिवाजी पार्कला आलो. बायकोला मी 7 एकर जमिनीचा तो नवा किस्सा सांगितला. तशी ती नाराज झाली. मला वाटतं तुम्ही या 7 एकर जमिनीसाठी त्या शामरावाचे गुलाम होत आहात असं वाटतं. पण मी तुमचा ते बळी तर घेणार नाहीत या 7 एकर जमिनीसाठी? म्हणजे जो भाऊ आपला बाप भाऊ यांना बाजूला करून आईची जमीन बक्षीसपत्रानं घेतो तो ती जमीन तुम्हाला सहजपणे कसा देईल?
अगं पण तुम्ही आता बाभळवनाच्या जमिनीचे 1,60,000 मिळतात ते घ्या आणि पुढचा खेळ चांगली फिल्डिंग लावून खेळा. रात्रभर पुन्हा मी त्या तिघा खेळियांच्या तावडीतून यशस्वीपणे कसं सुटायचं ह्याचे डावपेच मनाशी आखू लागलो. तुझ्या बाबांना सोबत घेऊ? त्यांना नाही आवडायचं. पण माझा मामा किंवा आतेभाऊ भोलाला सोबत घेऊ? मी तिला उपरुदानं बोललो. तुमची आई पण आहे की त्या दोघांच्या जोडीला, तिला पण घ्या. बायकोच्या त्या बोलण्यावर मी गप्प बसलो. बायकोकडे माझ्या आईचं मोठं हत्यार होतं. आईचं नाव काढलं की मी गप्प बसतो हे तिला माहीत होतं. मी मग डोक्यातले सारे विचार काढले आणि शांतपणे डोकं टेकवलं. सकाळी 11 वाजता मी हॉस्पिटलच्या बाहेर उभा राहिलो. तोच 3 टॅक्सी हॉस्पिटलच्या आवारात आल्या. शामराव, ज्ञानबा, शांताराम, सोनबा एका टॅक्सीतून उतरले. दुसऱ्या टॅक्सीतून रजिस्ट्रार, त्याचे कारकून, शिपाई उतरले. तिसऱ्या गाडीतून शांतारामचा भाऊ, त्यांचा वकील उतरला. बाभळमनच्या जमिनीचा कागद करण्यासाठी शामराव, ज्ञानबा, सोनबानं सारी व्यवस्था शांतारामला करायला लावली होती. हॉस्पिटलच्या एन्क्वायरी खिडकीजवळ जाऊन शामरावनं हॉस्पिटलमध्ये सर्वांना कायदेशीरपणे जाण्याची परवानगी मिळवली. पेशंटची अवस्था नाजूक असल्याने त्याच्या प्रॉपर्टीचा प्रश्न आहे, त्यासाठी वकील आणि महसूल खात्याचे लोक आलेले आहेत हे सांगितलं गेलं. जमिनीचा कागद आधीच टाईप करून आणला होता, त्यावर बापाचे अंगठे घेतले गेले. जमिनीचा कागद झाला होता. बापाची एक जमीन खरेदी झाली. माझ्या हातात 1,60,000 रुपये न देता जमिनीच्या पैशाची ब्रीफकेस शांतारामने बापाच्या हाती दिली. बापाजवळ मी थांबलो. पैसे मी ब्रीफकेसमध्ये सर्व बरोबर आहेत की नाहीत ह्याची तिथेच खात्री करून घेतली. केशव, आता एक काम कर. काय करू? ही बॅग अशीच अशी तुझ्या घरात कपाटात ठेवायची. आता मी हॉस्पिटलातून बाहेर पडलो की माझ्या हातात द्यायची. त्याचं बोलणं मी ऐकलं आणि त्याच्याकडे पाहतच राहिलो. शामरावानं मला सल्ला दिला आहे, बाबळबनच्या जमिनीचे पैसे बँकेत ठेव, म्हणजे आम्हा दोघा नवरा बायकोला महिन्याला तुझ्याकडे हात पिसरायला नकोत. बँकेतनं आम्हा दोघांना व्याज मिळत राहील.
बाळशानं आणि शामरावानं बापाला एवढं बुडवलं. बापाला भीक मागायची तेवढी बाकी ठेवली होती, तरी त्याला शामरावचा सल्ला योग्य वाटत होता. बाळशा म्हाताऱ्यानेच शामरावला माझ्या बापाला ह्या पैशाबाबत असा सल्ला द्यायला लावला असणार हे मी समजलो. बायकोनं मला ह्या जमिनी खरेदी विक्रीत जपायला सांगितलं होतं. बापाला फैलावर घ्यायला हवं होतं, पण त्याची नाजूक अवस्था होती. बापा, हे पैसे तुझ्या उशाखाली ठेव. चांगली ब्रीफ केस आहे, हिला चावी पण आहे. चावी तुझ्याजवळ ठेव. कोणी बॅग उघडायचा सवाल नाही. पाहिजे तर तू शामरावजवळ जाऊन आत्ताच जाऊन ठेव. तुला जाताना तो भेटल्याशिवाय जाणार नाही. शामरावानं मला सांगितलं, तू गावी आलास की आपल्या गावच्या बँकेत पैसे भरू. मला ते एकदम सोपं पडेल. पैसे काढताना काही अडचण आली तरी शामराव आहेच. शामराव सापडला नाही तरी बाळशा तात्या आहे. हा, त्या दोघांची बी गावच्या बँकेत खाती आहेत. ते दोघं बी माझं खातं खोलून देतील. बापानं डोकं हलवलं. मी त्याला काही बोलून उपयोग नव्हता. बाळशा आणि शामराव माझ्या बापापासून मला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करायला निघालेत हे चित्र मला स्पष्ट जाणवायला लागलं होतं. मी जातो. सकाळीच घराबाहेर पडलो मी. जा जा तू. डॉक्टरांनी ही औषधं आणायला दिलीत. काही भारी इंजेक्शन्स पण आहेत. बापानं उशाखाली चिठ्ठी होती ती माझ्या हाती दिली. मी निघालो तर बापानं बॅग मला न्यायला सांगितली. त्यातला एक रुपया पण तू काढू नकोस म्हणून मला त्यानं बजावलं. मला त्याची झीट आली होती. बॅग लॉक करून बॅगेची चावी त्याच्या हातात द्यावी असं मला वाटलं होतं, पण त्याच्याशी फार बालिशपणा करून उपयोग नव्हता. बॅग घेऊन मी बाहेर आलो. टॅक्सीला हात केला. टॅक्सीवाला मीटर पाडून माझ्याकडे यायला लागला तर शामराव, ज्ञानबा, सोनबा माझ्यापुढं हजर. टॅक्सीवाला गाडी घेऊन आला. थांबला, बोलला, साहब बैठो, मीटर गिरा दिया है, बैठो. मी बसल्याशिवाय त्यांना मीटर पाडणं गैर होतं, पण प्रसंग भांडण्याचा नव्हता. त्या तिघांना टॅक्सीत मागं बसवलं. मी पुढं बसलो. मग मी म्हटलं, तुम्ही गावी कधी निघताय? आम्ही आता तिघे लगेच लगेच निघणार आहोत. शांतरामनं आम्हा तिघांना कमिशन दिलंय ह्या जमीन विक्रीचं. आता तुझ्याकडनं कमिशन घ्यायचं राहिले, ते मिळालं की आम्ही तिघं निघणार. सोनबानं कमिशनची भाषा केली. त्यानं भावाच्या सासऱ्याकडनं 50,000 रुपये उकळले होते. आमदाराच्या तालमीतलाच तो.
शामराव अप्पा, काय करायचं? मीच बोललो. गेनबा सोनबा शामराव माझ्याकडनं कमिशन घेणार नाहीत असं मी समजत होतो. त्यानं तो विषय अजून तरी माझ्याकडे काढलेला नव्हता, पण आत्ता तर तो विषय स्पष्ट झाला होता. गेनबा सोनबा, तुम्ही गावी निघा, तुमचं दोघांचं कमिशन मी घेऊन येतो केशवकडनं, शामराव बोलला. त्यावर ज्ञानबा सोनबानं एकमेकाकडे बेरकीपणानं पाहिलं. ए लाल टोपी, उगा चाल खेळू नकोस आता आमच्याशी. तू त्या शांतारामकडनं आमच्यापेक्षा 2000 रुपये जादा घेतलेस. या आधी पण तू त्या वामनला पण 1000ला गंडा घातलाय, हे आम्हाला माहीत आहे. गेनबा आणि सोनबा, मी तुमच्यामुळं केशवला हा तुमच्याशी व्यवहार करायला लावला, नाहीतर हा व्यवहार वामनशीच करणार होतो. त्यात केशवला किती रुपये मिळणार होते? पुरे 1 लाख मिळणार नव्हते. आम्ही दोघांनी त्या वामनला उलटंपालटं मारण्यासाठी शांतारामला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. दोघे सक्के चुलत भाऊ, दोघांच्या जमिनी केशवच्या जमिनीच्या दोन्ही बाजूनी. वामन जमीन घेतो म्हणजे शांतारामला फुगवला फुगवला, पार वामनपेक्षा दुप्पट रकमेवर नेला. ती रक्कम पण केशवला मिळाली. गेनबानं सोनबाला जे म्हणायचं ते जोर लावून सांगितलं. शामराव त्यावर चिडीचुप्प बसला. शामरावची मला 7 एकर जमीन घ्यायची होती, म्हणजे पुढे व्यवहार होताच. केशव, तुझ्या बापाच्या नावाची अजून 6 एकर जमीन आम्ही विकणार आहोत, ती पण असल्याच चढत्या किमतीनं. शामराव एक गिराईक पकडणार, मग आम्ही दोघं दुसरं गिराईक उभं करणार. लिलावच पुकारणार आम्ही तुझ्या बापाच्या जमिनीचा. तुला 7-8 लाखापर्यंत पैसे कमवून देणार, पण आमचं कमिशन पण तसलंच असणार. सोनबानं आपला हुकमी एजंटी आवाज दिला. गेनबा आणि सोनबाला शामरावानं डोळा मारून आणखी बोलायला सांगत होता. मी ड्रायव्हर शेजारी बसल्यानं ड्रायव्हर समोरच्याच आरशात मला बॅकसाईडच्या सीटवर काय चाललंय ते दिसत होतं. ते तिघेही अलिबाबाच्या गुहेत घुसणाऱ्या 40 चोरातले होते. मला ते लुटायला निघाले होते, माझा अलिबाबा करायला निघाले होते. सोनबा आणि गेनबा, बोला तुमच्या कमिशनचा आकडा. मी सरळ मुद्द्यावरच आलो. त्यांचा आवाज कापायलाच हवा होता. त्या शांतारामपेक्षा आम्ही 1% जादा वाढवून घेणार, सोनबा बोलला. हे असं काय सोनबा, आमच्या केशवला एवढं कापू नका, शामरावनं लाल टोपी हातात काढून डोकं खाजवत म्हटलं.
मी ड्रायव्हरसमोरच्या आरशात त्या तिघांची चाल पाहत होतो. ते जेवढं जमेल तेवढं ताणून मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत होते. त्या तिघांना मी घरी आणलं. त्यांच्यासमोरच मी शांतारामच्या मुंबईच्या भावाच्या क्रॉफर्ड मार्केटच्या ऑफिसवर फोन लावला तेव्हा शामराव आणि ते दोघे गडबडले. सोनबा पटकन जवळ आला आणि त्यानं सरळ फोनचं बटनच दाबलं. फोनच कट केला. काय झालं सोनबा? मी त्याला बोललो. आता शांतारामला फोन लावण्याचं कारणच काय? मी शांतारामला नाही, त्याच्या भावाला फोन करतोय. शांताराम आणि त्याच्यात काही फरक आहे काय? त्याचा भाऊ मुंबईवाला आहे, तो व्यवहाराचं मला काय ते खरं सांगेल. तुम्हाला कमिशन किती दिलं गेलं ते मला कळेल. माझा फोन करण्याचा उद्देश त्या तिघांना कळताच त्या तिघांनी एकमेकांकडे पाहिलं. केशव, तर मग ऐक, आम्ही दोघांनी 2% कमिशन शांतारामच्या भावाकडून घेतलं ह्या व्यवहारात, पण ह्या तुझ्या चुलत्यानं 1% आणखी वाढवून घेतलाय असं बोलायला सांगितलं. म्हणजे तुझ्याकडनं तेवढंच कमिशन घेता येईल असा डाव सांगितला. सोनबा आणखी घोळ घालण्यात काही अर्थ नाही हे ओळखून मला खरं हे तेच सांगितलं. शामरावानं माझ्या बापाला बँकेत पैसे ठेवण्याचा गुरुमंत्र दिला आणि इथे लबाडातला लबाड अशा त्या दोघांना पण आणखी लबाडीचा मंत्र दिला होता. आता काय म्हणावं त्या शामरावाला? निवडणुकीच्या राजकारणात पण तो हेच खेळत आला होता. गावच्या ग्रामपंचायतीचा सरपंच बनल्यापासून तो झेडपी आमदारकीच्या तिकिटापर्यंत तो पैसा खात होता. विधानसभा लोकसभा निवडणुकात त्यानं 2 वेळा उमेदवार म्हणून अर्ज भरला होता आणि नंतर उमेदवारी मागं घेण्यासाठी पैसे घेतलं होतं. पैसे मिळवणं हेच त्याचं काम होतं. त्या तत्वबित्व त्याला काही महत्त्व नव्हतं. ज्ञानबा, सोनबा, तुमचं कमिशन तुम्हाला मी काही देणार नाही. म्हणजे तुमचं माझं असं काही कमिशनच ठरलं नव्हतं. पण शामरावानं आम्हाला शब्द दिला होता, केशवकडून कमिशन मिळवून देण्याचं काम माझं आहे म्हणून. तर मग तुम्ही त्यांच्याकडून कमिशन घ्या. मी त्या तिघांना तसं निक्षून सांगितलं. त्याशिवाय त्या तिघात भांडाभांडी होणार नव्हती. ज्ञानबा आणि सोनबानं मग जळजळीतपणे शामरावकडं पाहिलं. ते दोघं त्याचं नरडं पकडतात की काय असंच त्याला वाटलं. सोनबा ज्ञानबानं माझ्यासमोरच त्याला धरलं आणि त्याच्या नेहरू शर्टच्या दोन्ही बाजूच्या खिशात हात घालून सारे पैसे काढून घेतले. तसा तो त्यांना हात जोडायला लागला. बोलला, हे माझे पैसे, माझे पैसे. शामरावच्या खिशात त्या दोघांपेक्षा शांतारामकडून जादा कमिशन घेतलेलं पैशाचं पाकिट होतं. त्या दोघांना 2% होते, तर त्यानं 3% कमिशन शांतारामकडून घेतलेलं दिसत होतं.
शामराव, शांतारामनं दिलेलं हे कमिशन आता आम्ही दोघं वाटून घेऊ. आता मला काही केशवच्या कमिशनची गरज नाही. सोनबानं चांगलाच आपटीबार काढला आणि शामरावाला धक्काच दिला. गेनबा सोनबानं माझ्याकडे पाहिलं, मग ते शामरावाच्या तोंडावर थुंकूनच तिथून बाहेर पडले. माझी बायको दाराच्या मधल्या पडद्याआडून ते सारं नाटक पाहत होती. ते दोघं गेल्यानंतर मी शांतपणे खुर्चीत बसलो. शामरावला बोललो, आप्पा तुम्ही निघा आता. अरे पण पण बिन काही नाही. माझ्या बापाला मुंबईच्या धंद्यातून उठवलं तेवढं बस केलं. आता मला तरी त्याच्या जमीन विक्रीच्या प्रकरणातून उठवू नका, मला बदनाम करू नका. तुला काय मी बदनाम केलं? मला तुम्ही वामनशी केलेल्या व्यवहाराशी बेईमान व्हायला लावलं. तू आता काय लहान आहेस, तुला काय व्यवहार कळत नाही? बोल. आमच्या दोघांचं बोलणं चाललं असतानाच खाली गाडीचा आवाज आला. आता कोण आलं म्हणावं? मीच उठलो. खिडकीतून खाली पाहिलं तर वामन आणि गावचा तलाठी येत होता. वामनला वर येताना पाहून माझ्यात अपराधाची भावना झाली. मी दार उघडून हात जोडूनच उभा राहिलो. वामनने माझे हात जोडलेले पाहताच त्याला काय बोलावं सुचेच ना. मी खिशात हात घालून त्याचा 1000 ॲडव्हान्स त्याच्या हातात दिला. तलाठी त्याला साथी होता. मीच बोललो, वामन, ह्या व्यवहारात तुमच्याशी मी खोटं वागलो, मी शब्द मोडला, मला माफ करा. पुन्हा तुमच्याशी गलती होणार नाही. केशव, गावात शामराव, ज्ञानबा, सोनबा माझ्या चुलत भावासंगती गावातनं काय नाहीसं झाले तेव्हाच मी ओळखलं माझा पत्ता काटलेला आहे तो. मी असं का वागलो ते तुम्हाला सांगू? तुमचा ह्यात दोष नाही. तुम्ही मुंबईकर, त्यात शिक्षणवाले, तुम्हाला आम्हा गाववाल्यांचा हा खेळ नाही कळायचा. वामन, मला तुमचा हा खेळ मला तसा नाही नवा. हा खेळ मलाही खेळता येतो, पण माझं शिक्षणाचे संस्कार हा खेळ खेळू देत नाही मला. तसं असतं तर मी तुम्हाला हात जोडून तुमचे 1000 रुपये दिले नसते आणि तुमची माफीही मागितली नसती, समजलं? त्यावर वामन केविलवाना बोला. त्यावर वामन केविलवाना झाला. वामन, मला हेही माहीत आहे की तुम्ही हॉस्पिटलमध्ये ह्या तलाठी भाऊसाहेबांना नेलं, माझ्या बापाला दोघं भेटलात आणि त्याच्या डाव्या हाताचा अंगठा पाहून आलात. त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला पॅडची शाई लागलेली आहे की नाही ह्याची तुम्ही खात्री करून घेतलीत. बावळबनच्या जमिनीच्या कागदावर अंगठा दिलाय हे तुम्ही समजून घेतलं, बरोबर? शामरावकडे रागाने पाहत शांताराम तसाच मागे फिरला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.